रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नाटातलं एखादं तरी प्रमाण आलं पाहिजे तरच त्याला कीर्तन म्हणायचं असं महाराज म्हणतात ना. आणि हे वासुदेवातलं प्रमाण आहे. तुकोबाराय बोलतात, राम राम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जागा मागिली या पहारे शेवटीचे गोड ते खरे. लक्षात ठेवा, हिंदू समाजावरती बऱ्याचदा असा आक्षेप घेतला जातो की हिंदू समाजातले लोक अंधश्रद्धावादी आहेत, अंधश्रद्धा बाळगतात असा आरोप आहे. परंतु आमच्या लोकांना यातलं शास्त्र काय हे कळत नसेल, पण हे शास्त्र ज्या जुन्या लोकांनी आमच्या हातात दिलं ना, त्यांनी अभ्यास फार मोठा केला. आज आज खरंच स्तुती म्हणून नाही सांगत, आम्ही प्रयागराजला गेलो होतो आणि प्रयागराजून येत असताना आणि जात असताना आमच्या गाडीमध्ये ज्या काही महिला होत्या ना, ते अनेक वर्ष झालं नाथषष्टीच्या सप्ताहाला येतात आणि महाराजांनी संहिता प्रत्यक्ष नाही, आम्ही संहिता घेतली ती प्रत्यक्ष एक एक श्लोक उलगडून संहिता दिली आम्हाला. परंतु महाराजांमध्ये मला हे सांगायचं की सामर्थ्य काय असतं एखाद्या महात्म्यामध्ये, जे सहज प्रयत्न करून जे शक्य होत नाही ते सहज शक्य करून देतात, त्यांना महात्मा म्हणतात. विष्णू सहस्रनाम संहिता घेऊन सुद्धा विद्यार्थ्यांना येत नाही. मला ज्या वयामध्ये अभ्यास करण्याचं वय असतं, प्रज्ञाशक्ती चांगली असते, बुद्धी सुदृढ असते, त्या वयामध्ये सुद्धा संहिता देऊन सुद्धा वाचता येत नाही नीट. परंतु महाराजांसोबत दहा पंधरा वर्ष झाले ज्या महिला येतात त्या बिन बघता विष्णू सहस्रनाम म्हणत होत्या. बिन बघता ज्यांना संस्कृत काय हे माहिती सुद्धा नाही. का बरं? फक्त महाराजांनी सांगितलं की आठ आठ अक्षरामध्ये फोड करायची आणि आठ आठ अक्षरामध्ये कुठं ऱ्हस्व, कुठं दीर्घ, कसा उच्चार करायचा ते ऐकून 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 एवढा मोठा परिणाम झाला महाराज. जेवढं शुद्ध शास्त्र शुद्ध संहिता घेऊन येत नाही ते म्हणत होते. आणि एवढंच नाही तर ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातलं एवढ्या, नवव्या अध्यायाचं पारायण. हे का सांगतो मी? हे संस्कार आहेत. काय केलं एकनाथ महाराजांनी, काय केलं गुरुबाबा महाराजांनी, तर याचं उदाहरण म्हणजे सामान्य लोक हे संस्कृताचं अध्ययन करतात. विष्णू सहस्रनाम, रामरक्षा स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, आजही प्रत्येक चतुर्थीला औशामध्ये महाराज कितीतरी मोठ्या प्रयत्नाने सर्व समाजाला एकत्रित करून अं, गणपती अथर्व शीर्षाची पाठ. काय कारण आहे? याचं एकच कारण आहे, जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी द्यावे. शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे, एखाद्याकडे ज्ञान असेल आणि ते ज्ञान असून जर त्याने समाजाला दिलं नाही तर त्याला ब्रह्म पिशाच व्हावं लागतं. काय व्हावं लागतं?
ज्ञान असून जर एखादा समाजाला देत नसेल, उघड हाताने घ्या असं जर कुणी म्हणत नसेल तर त्या ज्ञानी महात्म्याचं कल्याण तर होतच नाही. शास्त्रकार सांगतात त्याला ब्रह्मपिशाच करावं. आणि मला वाटतं या, या सहजासहजी गोष्टी शक्य होतात. आणि काय आहे त्यातल्या त्यात जरा हे लेकरू जरा अनवाळ लिपीतर आहे, कसला आहे आपली मराठवाड्यातली भाषा आहे. काय झालं, जरा सर्वच मंडळी जरा घरचे म्हणत होते की प्रयागराज वगैरे जायचं, मग काल रात्री आम्ही गेलो, थोडंसं बोललो होतो बाबांना, पण महाराजांची काही भेट झाली नाही म्हणून महाराजांना बोलणं झालं. परंतु खरं सांगू का, समाज कितीही स्तुती सुमन उधळत असेल, हा बाहेर गेल्यानंतर काय कीर्तन झालं काय नाही असं तसं म्हणतात लोक, पण ते लोकांच्या स्तुती सुमनापेक्षाही महाराजांनी एखादी शिवी दिली तरी गोड लागते. महाराज महाराज रागवले, एखादी मारलं का बरं? त्याचं कारण आहे, आई लेकरू जर उन्हामध्ये खेळत असेल तर उन्हामध्ये खेळणारे लेकरू सहज ऐकत नसेल तर ती म्हणते, अरे बाळ्या सावलीत मर. काय म्हणते? मग आता ऊन ऊन लागूनही मारणारच आहे ना ते, उन्हात मेलं काय सावलीत मेलं काय. शब्द महत्वाचे नसतात, शब्दाच्या मागे असणारा भाव महत्वाचा असतो. आदरणीय माधव महाराजांना माहिती आहे आज सकाळी महाराज काय बोलले ते. परंतु खरं सांगतो, माझ्या जीवनाला जेवढा मोठा काही आधार आहे, प्रेरणा आहे, त्या माझं जीवन घडण्याला सर्वात मोठं कारण मी का बोलतो, हे शक्य कशामुळे होतं लक्षात ठेवा. आज समाजामध्ये कीर्तन करणारे कीर्तनकार कमी नाहीत, अभ्यासू कीर्तनकार कमी नाहीत, ज्ञानेश्वरी गाथापाठ करणारे कीर्तनकार कमी नाहीत, परंतु कुठेतरी आपल्या मागच्या लोकांकडून अशी निष्काम सेवा घडलेली आहे. आणि तुकाराम मामाचा नातू आहे म्हणून हे याचं वाटोळ होऊ नये, हे कुठेही जाऊ नये, माझ्यावरती असेल नसेल प्रेम मला माहिती नाही, परंतु त्यांचं लेकरू कुठेतरी वाईट मार्गाला जाऊ नये हा भाव कुठेतरी त्यांच्या मनामध्ये नक्की असला पाहिजे. अनेक वेळा महाराज म्हणत असतात की हे भाडं ते कडू आहे, परंतु त्याच्या माईचा भाव शुद्ध आहे म्हणतात. खरं सांगू का, आमच्या आईला बुवाचा फार मोठा त्रास होता मला, परंतु महाराजांची अशी कृपा झाली, एवढी मोठी कृपा केली. आणि आजही मी कधी जर इकडे तिकडे सेवेच्या बाबतीत कमी जास्त होत असेल तर मला वेळेवरती कानाला धरायचं, रडायचं, काय होईल ते होईल, पण सेवा नाही चुकली पाहिजे. याच्यामागे सगळ्यात मोठं महत्वाचं कारण म्हणजे आमच्या आई साहेब फार मोठी. आणि का बोलतो मी हे, सामान्य घरातील माणसाला एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती उभं राहायला भेटणं ही साधी गोष्ट समजू नका तुम्ही. हा फार मोठमोठे असतील इतरत्र, परंतु आपलं लेकरू कुठंतरी उभं राहून काय सांगते ते कौतुक ऐकण्याकरताच कदाचित अशी सेवा भेटत असते.
आणि म्हणून मी म्हणत असतो की संस्कृताचं अध्ययन असेल, कीर्तनाचं मार्गदर्शन असेल, संसाराची योग्य घडी बसवण्याकरता यांनी कुठं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे. एखाद्या सामान्याती सामान्य घरातल्या लेकराकडे जर महाराज एवढं लक्ष देतात तर मग खरी सेवा करणाऱ्यावरती का कृपा नाही होणार सांगा. मी बोलतोय की यांनी आपल्याला काय दिलं नेमकं, विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा स्तोत्र असेल, या गोष्टी आम्हाला शिकवल्या. आणि मी जे प्रमाण मगाशी म्हटलं, राम राम दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जागा मागिलिया पहारे, शेवटीचे गोड ते खरे का. संप्रदायाने आम्हाला चुकीचं काही शिकवलं नाही. आमचे नाथराय गोड बोलतात, राम कृष्ण गीती गात टाळ पिपुळ्या वाजवीत, छंदे आपुल्या नाचत, निज घेऊनी फिरत का, आ निज घेऊनी फिरत का. वा, रामनामाविषयी तर फार अलौकिक सत्य आहे. अं, ऐका रामनामाची महिमा, राम आणि का बरं काय नेमकं आम्ही रामनाम जर घेतलं तर नेमकं मिळेल काय आम्हाला? तुकोबाराय सांगतात, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. आपण जर रामनामाची उपासना केली तर त्या रामनामाचं फल असं आहे. बघा, आज प्रत्येक जण विद्यार्थी शाळेमध्ये शिकतोय, अभ्यास हे त्याचं कर्म आहे आणि त्या अभ्यास करण्यामागचा हेतू आहे डिग्री मिळवणं. अभ्यास करणं हे त्याचं कर्म आहे आणि डिग्री प्राप्त करून घेणं हे त्याचं ध्येय आहे, हेतू आहे. जसं राम नाम घेणं हे आपलं कर्म आहे, रामनाम आपण घेतलंच पाहिजे. त्या रामनामाशिवाय आपल्या जीवनाची कृतार्थता नाही. काय विशेष वर्णन आहे. तुलसीदासजी महाराज अं, तुलसी रामायणामध्ये फार गोड लिहितात. ऐका, महाराज बोलतात, ज्या पर कृपा राम की होई, ता पर कृपा करौ सब कोई, जिनके कपट दंभ नहीं माया, तिनके हृदय बसहु रघुराया. तुलसीदासजी महाराज सांगतात, ज्यांच्यावरती प्रभू रामचंद्रांची कृपा झाली, अख्खं जग त्याच्यावरती कृपा करतं महाराज. पण ऐका, अख्खं जग कृपा करू द्या, जग आपल्या पाठीमागं असू द्या, आणि एक आपले सद्गुरू वा देव आपल्या सोबत नसला तर काहीच फायदा नाही. एक देव आपल्या पाठीमागं असेल, सद्गुरू पाठीमागं असतील, अख्खं जग विरोधात जाऊ द्या, आपल्या केसालाही धक्का लागत नाही.
त्याचं कारण काय? रामरक्षा स्तोत्रामध्ये सांगितलेलं आहे. ऐका, अंतःकरणातील भाव किती शुद्ध असला पाहिजे. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. महाराज सांगतात की आमचं जे काही आहे ते सर्वस्व प्रभू रामचंद्र आहे. आपण दररोज चक्री भजन झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर म्हणतो, काय म्हणतो? त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पये. तत् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. इथपर्यंत सगळे म्हणतात, याच्या पुढचं जे म्हणतात ना ते फक्त आपल्यापर्यंत. वासुदेवं हरे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. ऐका, याच्या पुढचं ऐका. हरिनारायण दुरित निवारण परमानंद सदाशिव शंकर भक्त भक्त जनप्रिय पद पंकज लोचन नारायण तव दासोहम. आता काय आहे, आपल्या मागे एवढी घाई असते महाराज हे म्हणत असताना, आरतीला घाई, आरती झाल्यानंतर पुन्हा ते म्हणत असताना किती अपभ्रष्ट म्हणतात माणसं, आता काय सांगू तुम्हाला. परंतु याचा शेवटचं जे पद आहे ना, फक्त एवढंच आपल्या जीवनामध्ये जरी असलं तरी बास झालं. काय? नारायण तव दासोहम. हे नारायण प्रभू रामचंद्र, आम्ही तुमचे दास, अहम दास, आम्ही तुमचे दास आहोत. हा अंतःकरणामध्ये भाव जर असेल आणि त्या जर प्रभू रामचंद्रांची कृपा झाली तर ऐका, मोठं उदाहरण आहे, सर्वांना माहिती आहे, जास्त वेळ घेत नाही. कौरव किती होते बोला ना, किती होते कौरव? शंभर. आणि पांडव किती होते? पाच. पांडवांपेक्षा दस पट सेना जास्त होती कौरवांकडे. पांडवांपेक्षा दहा पट सेना जास्त होती कौरवांकडे. पांडवांकडे सेना कोणतीच नव्हती, फक्त अर्जुनाने एक देव मागून घेतला होता. अर्जुनाच्या पाठीमाग फक्त एक देव होता. सारथी शारंगरो अर्जुनीशी ध्वजस्तंभावरी वानरो जो मूर्तिमंत शंकरो सारथी शारंगरो अर्जुनेसी किंवा देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्यपण पार्थाचे करीतो आहे, पायी कुपाटीसी घातला आणि आपण पुढा राहिला. काय गोड ज्ञानोबाराय वर्णन करतात. एक अर्जुनाच्या पाठीमागे भगवान श्रीकृष्ण परमात्मा होता आणि कौरव शंभर होते. अख्खं विश्व उभा होतं कौरवांच्या पाठीमागं, पण पांडवा पांडव पाचच होते. पांडवातले किती गेले? किती गेले पांडवातले? एकही पांडव गेला नाही. आणि कौरव शंभर होते, पण लोणच्याला तोंडी लावायला सुद्धा शिल्लक राहिला नाही. कौरव शंभर असून एकही राहिला नाही. पाचातले एकाच्या केसालाही धक्का लागला नाही. का? त्याचं कारण आहे, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्म. जिथं देव आहे, जिथं भक्त आहे, त्याच ठिकाणी तत्र श्री विजयो भूती, विजय त्याचाच होणार. मी का बोलतो? आपल्या अंतःकरणातला भाव हा केवळ प्रभू रामचंद्रांच्या विषयी हा प्रेमाचा आणि निष्ठेचा असला पाहिजे. माता राम, काय गोड भाव आहे बघा. मला वाटतं आमच्या वारकरी संप्रदायातील संतांनी यापेक्षा वेगळं काही सांगितलं नाही मला. विठ्ठल बाप माय तुलता,
माय तुलता
विठ्ठल भगिनी भ्राता,
विठ्ठल भगने आने दाता
विठ्ठले विना जाण नाही गोता,
विठ्ठल नाही गोता
तुका म्हणे आता नाही दुसरे, तुका म्हणे आता नाही दुसरे,
तुका म्हणे आता नाही दुसरे.
विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कुळीचे दैवत.
विठ्ठल कोळीचे दैवत, विठ्ठल कोळीचे दैवत.
हा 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 वा, अगदी बुधकौशिक ऋषींनी रामचंद्र रामरक्षा स्तोत्रामध्ये सांगितलेलं ते श्लोक आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी अगदी साम्य आहे. बघा काय बोलतात बुधकौशिक ऋषी, माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्व मे रामचंद्र दयालू न अन्यम जाने न जाने. दुसरं मला काही माहितीच नाही. कोण बोलतंय? बुधकौशिक ऋषी. आणि तुकोबाराय बोलतात विठ्ठल बाप, विठ्ठल माय, विठ्ठल भगिनी, विठ्ठल भ्राता, विठ्ठल चुलता. तुकोबाराय बोलतात विठ्ठले विन चाड नाही गोता. यापेक्षा तुका म्हणे आता नाही दुसरे, आम्हाला देव सोडून दुसरं काहीच माहिती नाही. मग याला सांगायचं म्हणजे कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू तुलता, कृष्ण माझा. मी का बोलतो? शास्त्र आणि संत वाङ्मय किती साम्य आहे बघा. की हे जे सांगितलं काय कारण आहे?
आपण बाकी जास्त काही करायचं नाही, आपल्या हातामध्ये आहे देवाचं नामस्मरण करणं. ज्ञानोबरायांचा ज्ञानोबरायांच्या गाथेमध्ये नाममाळा नावाचं फार गोड प्रकरण आहे. त्यामध्ये ज्ञानोबाराय बोलत आहे का, एवढं एक चरण सांगतो आणि थांबतो रे. हरी नाम माळा घे पवित्र, अंती हे शस्त्र, राम हा महामंत्र, राम हा महामंत्र, सर्व बाधा निवारी नाम माळा घे पवित्र. ज्ञानोबाराय बोलतात ऐका की राम हा महा महामंत्र, सर्व बाधा निवारी, म्हणून नाममाळा घे पवित्र. किंवा ज्ञानोबारायांचा आणखी एक चौकडा अभंग आहे, नाम महत्व सांगणार. ज्ञानोबाराय सांगतात सकळ धर्माचे कारण नामस्मरण हरिकीर्तन, दया क्षमा समाधान संत जन साधिती, निज धर्म हा चोकडा नाम उच्चारू घडघडा. प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करणं हेच आपल्या केवळ हातामध्ये सोपं आहे. ऐका, ज्ञानोबा ज्ञानेश्वरीच्या अकराव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगितला, तर त्यामध्ये नामामध्ये कोणता नाम यज्ञ कोणता श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ यज्ञ कोणता? ज्ञानोबा सांगतात नाम जप यज्ञ तो परम, बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्मा धर्म, नाम परब्रह्म वेदार्थे. ज्ञानोबा बोलतात नाम जप यज्ञ तो परम, सगळ्यात श्रेष्ठ. ऐका, ज्ञानोबारायांच्या नामाविषयी गोडवे गाणारे फार गोड अभंग आहे. ज्ञानोबाराय बोलतात अष्टांग योगे न शिनीजे, यम नेम निरोध न कीजे रया, यम नेम निरोध. काय करायचं? वाचा गीत गाईजे, वाचा गीत गाईजे, गाता वाता श्रवणी ऐकीजे रया. ज्ञानोबाराय सांगतात इतर अवघड काही करायचं नाही, फक्त राम नाम. त्याचा परिणाम काय? तुकोबाराय सांगतात राम म्हणता रामची होईजे. ऐका, हा जो अभंग आहे हा सीता शुद्धी प्रकरणातला आहे. तुकोबारायांनी सीता शुद्धी प्रकरणामध्ये चौदा अभंग घातलेले आहेत. चौदा अभंगाचं प्रकरण आहे, त्यातला अभंग आहे. तुकोबाराय राम म्हणता रामाची होईजे कसं शक्य आहे, त्याकरता दृष्टांत देतात. काय झालं, ज्यावेळी प्रभू रामचंद्र कौशल्या मातेच्या उदरात राहायला आले त्यावेळी प्रकरण काय घडलं? तुकोबाराय बोलतात राम रूप केली रामे कौशल्या माऊली, राम राहिला मानसी, ध्यानी चिंतनी तयासी, राम होय त्यासी संदेह नाही भरवसा. काय बोलणार? राम राहिला मानसी, ध्यानी चिंतनी तयासी, राम होय.
त्यासी संदेह नाही भरवसा. राम होणार म्हणून राम म्हणता रामची होई पदी बैसुनी पद. बर का दादा, आता गळती लागली आहे, हळूहळू गळती गळे गळू लागली वाट, म्हणून आपलं आपण आवरलेलं बरं राहील. आता जास्त <laughs> म्हटलं मी पाऊण तास बोललो होतो आणि बरोबर पाऊण तास होता, आणखी पूर्ण नाही झाला. माझं जास्त वेळ घेणार नाही. काय बोलत होतो? हा, राम म्हणता रामची होईजे. प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण केल्यानंतर प्रत्यक्ष रामरूप होण्या झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता एक दृष्टांत आहे, तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. आपल्या आपला दृष्टांत माहित आहे, ते कुंभारी नावाची अं कुंभारी नावाचा भोंगा असतो, कुंभारी नावाचा तो काळा भोंगा आपल्या पायामध्ये धरून एका आळीला आणतो आणि आपल्या घरामध्ये ठेवतो. आणि सारखं सारखं आता ती आळीचं अंग एवढं कोमल आणि त्या आळीला सारखं सारखा आपला दंश करतो काट्याचा. तो काटा किती तीक्ष्ण राहतो, ज्याला चावलाय त्याला विचार, आपल्याला काय ना बाबा अनुभव. आणि मग तो काटा एवढा कठोर असणारा तो काटा सारखं सारखं मारून त्याला भीती दाखवतो. तर त्या भुंग्याच्या भीतीनं त्या भुंग्याचं चिंतन करून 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 त्या आळीलाच पंख फुटतात. तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे आळी. आणि जुना पाठ असा आहे, झाली भिंगुरटी सगळी. ती आळी स्वतःच भिंगुरटी होते. नाथरायाचे फार गोड आहे, भिंगुरटी कीटकी ते थरी, कोंडली भिंती मागील घरी, तेने मरण भये ध्यान करी, निरंतर भ्रमरीचे. ज्ञानोबाराय बोलतात. आणि त्याच्यामुळं नामस्मरण घेतलं की आपली ही काया शुद्ध होणार. राम म्हणता राम की होईजे पदी बैसोनी. आणि मग एकदा रामरूप झालं की मग तसा विद्यार्थी अभ्यास करून डिग्रीच्या डिग्री मिळवून नोकरी लागल्यानंतर काय करतो, लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपयाचा जसा आनंद घेतो, तसा आपणही राम नाम घेऊन रामरूप झालो तर मग त्या पदावरती बसायचं आणि त्या ब्रह्मपदावरती बसून मग त्या पदाचा आनंद घ्यायचा. तद्धाम न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या पदावरती बसून त्या पदाचा आनंद घ्यायचा. पदी बैसोनी पदवी घेजे ऐसे सुखवचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम समर्थ.
श्री ज्ञानदेव तुकाराम गुरु वीरनाथ मल्लनाथ महाराज की.
जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल मी बरोबर पावणे अकराला बोलायला बोलायला सुरुवात केली होती, आता साडे अकरा वाजले. एक चरण सोडतो, एक चरण सोडवतो आणि बाकीचे चरण सोडतो आता, कारण वेळ नाही माझ्याकडे. त्यामुळं इथंच आपण थांबूया. ऐसे सुखवचनी आहे विश्वासी अनुभव पाहे रामरसाची चवी आनरस प्रती केवी तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे. आणि तुकोबाराय सांगतात मी स्वतः या रामरसाचा अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही हे सर्वांनी घ्या असे तुकोबाराय सर्वांना विनंती करतात. झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी, श्री गुरु महाराजांच्या चरणी, परंपरेच्या चरणी, सर्वांच्या चरणी सेवेला पूर्णविराम. काय आहे, सद्गुरू महाराज म्हणत असतात ज्या क्षेत्रावरती आलो त्या क्षेत्राचं महिमान थोडंसं गायलं पाहिजे असं महाराजांचं म्हणणं असतं. त्यामुळं आप श्री गुरु सांगतील त्या आज्ञेचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हा अभंग निवडला. जसे चार शब्द सांगता येतील त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केला. चुकला असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष आहे, जे योग्य असेल त्यांच्या प्रसादामुळे झालेलं शक्य आहे. म्हणून तुम्हाला सर्वांच्या चरणी आणि आदरणीय सद्गुरू महाराजांच्या चरणी, बाबांच्या चरणी, इथं उपस्थित असणारे आमच्या संस्थांवरील आदरणीय श्री हरिभक्त परायण गुरुभक्त माधव महाराज असतील, आदरणीय आमचे डॉक्टर साहेब आणि तुम्ही सर्व टाळकरी, मृदंगाचार्य, वाद्यवर्धक आणि सर्व श्रोते मंडळी, सर्वांच्या चरणी विनम्र भावाने दंडवत करून क्षमा मागतो आणि सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. पुंडलिक वरदा.
विठ्ठल जय ज्ञानदेव तुकाराम.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.